तर एक महत्त्वाची बातमी, देशात वाढत्या महिला अत्याचाराच्या पार्श्वभूमीवर महिलांसाठी E-FIR चा पर्याय तयार करण्यात आल्याची माहिती पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिली आहे. महिलांना पोलीस ठाण्यामध्ये जाऊन F I R द्यायचा नसेल तर महिला घरात बसून F I R देऊ शकतात असं सांगत पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सरकार महिला सुरक्षेसाठी मोठी पावलं उचलत असल्याचंही जाहीर केलं आहे.
अगर पीड़ित महिलाओं को थाने नहीं जाना है तो वो घर बैठे E-FIR दर्ज करा सकती है कि E-FIR से थाने के स्तर पर कोई टाल मटोल या फिर छेड़छाड़ नहीं कर पाएगा। इससे तेजी से जांच करने और दोषियों को कड़ी सजा मिलने में भी मदद मिलेगी।
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.